पासून विरक्त होते. आणि मायबापांनो, देवाला भक्ताचं चरित्र खूप आवडते. तेही प्राणा परते मज आवडते हे निरुते, जे भक्त चरित्रा ते प्रशंसते.
तिकडे बसा बाबा. गेट मोकळं थोडा थोडं अंदर अंदर.
बस राहू दे.
भगवंताला खूप आवडते.
काका, काका.
भक्त प्राणापेक्षा प्रिय असतात.
थोडासा.
पत्नीचं नाव आहे सुदामजीच्या सुशीला.
बस बस.
घरी कोणीच काम करत नाही, तरी आमच्या सुशीलनं एक शब्दही काढला नाही. का हो, घरी अन्न नाही आणत, काही लेकरांना आणत नाही, तर मग लग्न कशाला केलं? पण काढलं नाही सुशील. तिला स्त्री म्हणतात. तिचं नावच आहे सुशीला. सु म्हणजे चांगली, शील म्हणजे कुलवा. एखाद्या वेळेस घरी जरी कमी पडलं तरी ऍडजस्ट करत राहा, तिला सुशीला म्हणतात. कशी वस्त्रासाठी तिनं वाद केला नाही. स्त्री आपल्या घरातली लक्ष्मी आहे. स्त्रीनं कधी नाराज राहू नये आणि आपल्या घरातली कमतरता कुणी बाईने सांगू नये. आमच्या घरी असंच आहे, आमच्या घरी तसंच आहे, आमच्या पतीचा स्वभाव चांगला नाही, काही आणतच नाही. हे आपल्या स्त्रीचा कमीपणा कधी सांगायचा नाही. कपडे फाटलेले होते हो, पण संस्कार फाटके नव्हते. मुलं आले, "आई, आम्हाला भूक लागली." मुलांनो, तुम्ही जर श्रीमंताच्या घरी जन्माला आले असते ना, तर तुम्हाला उपाशी राहण्याची पाळी नसती आली बाळांनो. पाणी छानची सोय नाही आणि देवाकडे रिकाम्या हातानं कसं जायचं?
हा, माझं जाऊ नको समोर, डिस्टर्ब होतो.
देवाकडे रिकाम्या हातानं जाऊ नये. एखादं फुल तरी हातात असलं पाहिजे, 10 रुपये तरी पेटीत टाकले पाहिजे. तसं रिकाम्या हातानं जाऊ नये. आपल्या घरी काहीच नाही. आज तिनं दरवाजा ओलांडला भगवंतासाठी आणि तंडूल म्हणजे पोहे, थोडे पोहे घेतले. गाठी गाठी होत्या सर्व कपड्याला, धोत्राला, पंचाला आणि एका याच्यात ते मुष्टीभर मुठभर पोहे बांधले आणि तिलक केला आणि वाटी लावलं. कधी आपला पती घराच्या बाहेर जात असताना दोन पावलातून आलं पाहिजे. आता तसं नाही. कधी आपला पती घराच्या बाहेर जात असताना आपल्या पतीला दोन तीन शिव्या देऊन वाटी लावा. हा, असं आहे. ते येईल म्हणून गॅरंटी नसते. शुभ बोलून वाटी लावलं पाहिजे. सुशीलन तिलक केला, अन्नाचा कण पोटात नाही आणि आज भगवान परमात्मा देवाच्या भेटीला निघालेले आहे.
हरे कृष्णा.
येऊ द्या.
हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे रामा हरे रामा राम राम हरे हरे.
स्वागत करा सुदामजी, सुदामजी आलेले आहेत.
चले श्याम सुंदर से मिलने सुदामा, चले श्याम सुंदर से मिलने सुदामा, जाते जाते रस्ते से, जाते जाते रस्ते से हरे कृष्ण रामा, चले श्याम सुंदर से मिलने सुदामा, हरे कृष्णा हरे कृष्णा हरे कृष्णा हरे रामा हरे रामा.
सुदामजी यायला लागलेले आहे. अन्नाचा कण पोटात नाही. ते सुदामजी वाळलेले होते, हे सट दिसू राहिले मध्ये. यायचे थोडा थोडा बदल पडला. अन्नाचा कण नाही म्हणून खाली पडले सुदामजी. पडा ना खाली, पडा गंमत गंमत. सुदामजी पडले.
म्हातारा माणूस आहे.
हो, अन्नाचा कण नव्हता पोटात. सुदामजी उठले. उठा, तुम्हीच उठा, कोण नाही उठत तुम्हाला. रस्त्यानं कोण नव्हतंच ना. या. सुदामजी आज प्रभूचं चिंतन करीत करीत आलेले आहे. तुम्ही जर मायबापांनो देवाकरता 5 पावलं जासाल, देव तुमच्याकरता 10 पावलं. सुदामजी जेव्हा आले, भगवान परमात्मा विचार करतात, आज माझा भक्त थकलेला आहे. गरुड पाठवलं भगवंतांनी आणि सुदामजीला बसवलं आणि द्वारकेत आणून सोडलं. आणि द्वारकेत आणल्यानंतर द्वारपालाने अडवलं.
हो. हात वर करा.
सुदामजी द्वारपालाजवळ आले, सांगितलं सुदामजी, बाबा ब्राह्मण देवता, तू देवता, तुम्हाला काय पाहिजे ते सांगा.
करतात, करतात.
कुठं चालले?
मला कृष्णाची भेट घ्यायची आहे. कृष्ण तो राजा आहे आणि तुम्ही आज एवढे गरीब. मला धन नको, दौलत नको, मला फक्त कृष्ण पाहिजे. हो, कृष्ण कृष्ण सारखा जप करीत आहे. बाबा, आम्ही तुम्हाला जाऊ देत नाही आहे. काय म्हणता? बोला ना तुम्ही, बोला त्याच्या कानात.
एक धक्का द्या.
थांबा ना, सांगितलं नाही सध्या, सांगते ना.
हो. द्वारपाल सांगितलं, आम्ही जाऊ देत नाही. अडवलं, अडवा त्याला, जाऊ देऊ नका, पायचा पडलं खाली. उठा अजून, चालू द्या असंच 1 वाजेपर्यंत. जेव्हा सुदामजी उठले, द्वारपाल एक आले कृष्णाकडे. या
महाराज की
कृष्णाला विनंती करा.
महाराज की जय हो. हाँ, क्या समाचार लाया है? हो, भगवान परमात्मा विचारा ना कानात की सोयाबीनचा काय भाव आहे म्हणून. थांबा थांबा, मी म्हणतो तसं. जेव्हा भगवान द्वारपाल आले, महाराज, आपल्या दरबारावर एक भूदेवता आले, तो त्यांना आम्ही धन देतो. आणि जेव्हा द्वारपाल आले, द्वारपालाने अडवलं, अरे द्वारपालो.
देखो देखो ये गरीबी, ये गरीबी कहाँ, कृष्ण के दर पे विश्वास लेके आया हूँ। मेरे बचपन का यार है वो मेरा श्याम, कुछ सोच करके आंसू लेके आया हूँ।
ताळी, ताळी.
अरे द्वारपालो, कन्हैया से कह दो, अरे द्वारपालो, कन्हैया से कह दो, दर पे सुदामा गरीब आ गया है, दर पे सुदामा गरीब आ गया है। भटकते भटकते न जाने कहाँ से, भटकते भटकते न जाने कहाँ से, तुम्हारे महल के करीब आ गया है, तुम्हारे महल के करीब आ गया है.
अरे द्वारपालो कन्हैया से दो, सांगा माझं नाव, मी बालपणचा मित्र आहे. सेवक धावत गेला, द्वारपाल, महाराज की जय हो. चालले अशा चक्रात. सांगितलं, काय नाव सांगतो तो. आणि द्वारपाला सांगितलं सुदामा. सुदामा नाव ऐकल्याबरोबर भगवान उठले, रुक्मिणीला सोड पळा थोडे आणि कडकडून आलिंगन दिलं.
सुनते ही दौड़े चले आए मोहन, सुनते ही दौड़े चले आए मोहन, लगाया गले सुदामा को मोहन, हाँ, लगाया गले सुदामा
जय हो.
सुनते ही दौड़े चले आए मोहन, सुनते ही दौड़े चले आए मोहन, लगाया गले से सुदामा को मोहन.
इथं गंगा पूजन करायला.
हुआ रुक्मिणी को बहुत ही अचंभा, हुआ रुक्मिणी को बहुत ही अचंभा, मेहमान कैसा अजीब आ गया है.
थांबा थांबा, मी सांगतो तसं. थांबा, घेऊ नका.
अजीब आ गया है. अरे द्वारपालो कन्हैया से बोलो, अरे द्वारपालो कन्हैया से बोलो, अरे सुदामा गरीब आ गया है.
कृष्णचंद्र भगवान सुदामा नाव ऐकल्याबरोबर भगवान परमात्मा धावत गेले, जशी गाय बछड्याकडे पळते, आणि भगवंतानं शिवासनावर बसवलं.
की जय.
आपल्याला वाटते देव भुलतोच का, विसरतो. अरे आपण देवाला भुलतो म्हणून तो भुलतो. मुलगा जास्त रडल्यावरच आई जवळ घेते. म्हणून माणसानं दिवसातून दोनदा, दोन वेळा रडलं पाहिजे. कोणासाठी? बायकोसाठी. ते कसं होईल, पोराचं कसं होईल. देवाकरता रडा मायबापांनो, अश्रू पाडत जा डोळ्यातून दिवसातून दोन वेळा, तुमचं पाप कमी होते. हो. भगवंताची पत्नी रुक्मिणी, ते सत्यभामा दोन आहे. अजून काय सहा कुठं आहे का? हो, आठ आठ पट्ट राण्यानं भगवंताला, हो, स्वतः भगवंताने आज प्रक्षालन केलं, पाय धुतले आहे का तिथं? रुक्मिणी वाहन तिथं. हो. हो. भगवान परमात्मा आज एवढा मोठा अखिल कोट ब्रह्मांड नायक भक्ताचा किती मान देतो आणि सुंदर त्या ठिकाणी पाय धुतले. देखी सुदाम जी की दीन दशा, करुणा के करुणानिधि रोए, पानी परात पाय छुए नहीं, नैनन के जल से पग धोए. आपल्या डोळ्यातल्या अश्रून आज पाय धुतले.